कान्हदेश वारकरी सेवा मंडळ सचिव तथा यमुनाई शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष श्री हबप्पा सुनील भाऊ वाघ यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव. धुळे शहरातील समाजहित उपक्रम राबविणारे, अनेक समाजहित उपक्रमासाठी उपकृत सहकार्य करणारे, समाजाचे आपण काही देणे लागते म्हणून अनेक समाजहित राबविणारे, त्याचबरोबर वारकरी संप्रदायात मुख्य भूमिका घेणारे धुळे जिल्ह्यातील ज्येष्ठ मार्गदर्शक, कान्हदेश वारकरी सेवा मंडळाचे सचिव तथा यमुनाई शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष सुनील भाऊ वाघ यांच्या वाढदिवसानिमित्त आज शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला, ज्यात प्रामुख्याने धुळे शहरातील सकाळी यमुनाई शैक्षणिक संस्थेत मिष्टान्न वाटप, त्याचबरोबर वृक्षारोपणासह विविध कार्यक्रम या ठिकाणी पार पडले. तदनंतर सायंकाळी पाच वाजता कान्हदेश वारकरी सेवा मंडळ कार्यालय या ठिकाणी त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा पार पडला. यावेळेस शहरातील विविध मान्यवर पदाधिकाऱ्यांनी त्यांना त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.